एका मिनिटात एकवीस कानशिलात. पुण्यातील P M P L मध्ये महिला शिक्षिकेचा रुद्रावतार. नेमकं काय घडलं हे पाहण्याअगोदर डिजिटल Davandi चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. पुणे शहरासह राज्यात गेल्या काही महिन्यांपासून महिला अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ होताना पाहायला मिळते. असं असताना P M P L मध्ये एका दारुड्या व्यक्तींना महिलेचं छेडछाड होत असताना त्या महिलेने त्या व्यक्तीला चांगला चोप दिल्याचा व्हिडिओ समोर आलाय. महिलेने एका मिनिटामध्ये त्याला जवळपास एकवीस कानशिलात लगावल्या. सोशल मीडियावर हा व्हिडिओ जोरदार व्हायरल होत असताना पाहायला मिळतोय. बसमध्ये नेमकं असं काय घडलं ज्यामुळे महिला इतकी संतापली, कसलाही विचार न करत दारुड्याला पाठोपाठ कानशिलात दिल्या. पुणे येथे P M P L मध्ये शिर्डी येथील एका शाळेत स्पोर्ट टीचर म्हणून कार्यरत असलेल्या प्रिया लक्षरे या आपल्या पती आणि मुलासह प्रवास करत होत्या. यावेळी मद्यधुंद अवस्थेत असलेल्या एका व्यक्तीने त्यांची छेड काढली. यावेळी प्रिया यांनी रुद्रावतार धारण करत या व्यक्तीला चांगलाच चोप दिला. यानंतर या व्यक्तीला शनिवारवाड्याच्या समोरच्या पोलीस चौकीत घेऊन गेले.
फुल दारू पिलेला. माझ्या अंगावर हात ठेवतो, माझ्या अंगावर हात ठेवतो.
बरं सॉरी ताई, मी काय नाही वाईट काय नाही केलं.
हा? अरे मी आता आहे म्हणून.
अहो मी काय नाही केलं, फक्त मला
हा, दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं?
बरं सॉरी ना ताई,
काय केलं असतं? का सॉरी? का सॉरी? तू दारू पिऊन आलाच कसा?
याच्या पुढे नाही होईल. बरं सॉरी.
दहा रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून येतो तू?
अहो नाही हो,
हा? नाही हो. तुला काय वाटलं माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू देईल?
अहो नाही हो ताई,
हा, हात काढ. दत्त महाराज म्हणतो मी फक्त. पूजा करून आलाय ना, प्रसाद आहे ना तुझ्या हातात? कुठे हात लावला तुम्हाला?
बरं सॉरी म्हणलं, सॉरी म्हणलं ना, सॉरी म्हणलं, पाय पडतो.
कुठे हात लावला? हा, तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन आलेला आहे.
बरं सॉरी,
गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे.
बरं सॉरी म्हणलं ना, याच्या पुढे नाही होईल.
हा बरं, आला तर आला. मी जागीर तुझ्या बापाची, तुझी जागीर आहे. हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई,
हा? कुठे हात लावला?
अहो मी फक्त स- स-
सरका म्हटलं, सरका म्हटलं तुम्हाला.
अहो काय ताई,
काय ताई काय?
ताई सॉरी म्हणलं ना.
हा, हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं सॉरी.
हात काय लावला तू माझ्या अंगाला?
अहो मी जरा झुंकेमध्ये होतो, सॉरी.
धुनकी उतरव तुझी, उतरव धुनकी आत्ता.
बरं हा ना, सॉरी म्हणलं ना ताई,
हा, तुझ्या आई बापा हेच वळण, हे वळण लावले, हे वळण लावले. वय काय तुझं?
बस ना ताई.
हा हा,
बरं सॉरी ताई, दीदी दीदी माझी आई सॉरी. बस ह्याच्या पुढे नाही होत.
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
बरं सॉरी, ह्याच्या पुढे
हा, काय कोणाला त्रास देत नाही?
तो कोणाला त्रास देत नाही म्हणला.
मला झाला आता त्रासाचं काय?
मी बोललो ना.
काय बोलले तुम्ही?
बरं सॉरी, ह्याच्या पुढे नाही होईल ताई.
आई शपथ नाही.
तुम्हाला अहो दादा, तुम्ही इथे बस एक मिनिट.
दा- आम्ही असं नाही बोलू शकत.
ह्या लहान लहान पोरी आहे. छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही?
छेडल्यावर आम्ही सोडत नाही, लक्षात घ्या.
हा? पण छेडायची वाटच का बघायची?
अहो मी ताई, मी तुम्हाला
चौकीत घ्या गाडी, चला.
हा? का बघायची? घ्या चौकीत गाडी.
घ्या चौकीत.
चल चौकीत.
ताई, ऐका ना, ऐका ना.
चल. गप. या लहान लहान पोरी आहे.
अरे मला ह्याच्या पुढं ऐका ना
चल गप. याच्या पुढे मी चान्सच काय देऊ तुला?
ऐका ना ताई, तुमच्या पाया
अख्ख्या पोरींना मारायला लावेल तुला मी आता. चौकीत गाडी घ्या.
घे चौकीत गाडी रे.
गाडी चौकीत घ्या.
ऐका.
गप.
वेर मनामध्ये पाप आणलंय.
सर्व मुलींनी आणि महिलांनी देखील अशा पद्धतीने कणखर व्हायला हवे. या व्हिडिओतून हे शिकले पाहिजे. सगळंच प्रशासनावर ढकलून नाही चालणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनल.